पर्यटन स्थळ असलेल्या माथेरानमध्ये शासनाच्या वतीने सुरू असलेला पायलट प्रोजेक्टमधील ई रिक्षा क्रमांक दहाला आज सकाळी सात वाजण्याच्या सुमारास महात्मा गांधी मार्गावरील काळोखी येथील उताराच्या मार्गावर भलं मोठं झाड पडून अपघात झाल्याची घटना घडली आहे दस्तूरी ई रिक्षा थांब्यावरून माथेरानच्या दिशेला येणाऱ्या ये ई रिक्षावरती जांभूळ या जातीचं मोठं झाड मुळासकट पडल्याने ही मोठी दुर्घटना घडली आहे या ई रिक्षामध्ये प्रवास करत असलेल्या पंचीबाई राठोड वैवश्य साठ वनिता चव्हाण तसंच मनोज जांभळे असे तीन प्रवासी आणि चालक गायकवाड हे झाले आहे यामध्ये पंचिबाई राठोड यांच्या खांद्याला व पाठीला तसंच मनोज दांभळे यांच्या डोक्याला आणि छातीला गंभीर दुखापत झाली आहे यावेळेस मागून येत असलेल्या रिक्षामधील प्रवासी सागर जोशी व अब्दुल महापुळे यांनी क्षणाचाही विलंब न करता बचाव कार्य करत सर्व प्रवाशांना अपघातग्रस्त ई रिक्षातून बाहेर काढला आहे प्रवास करत असलेल्या रिक्षामधून त्यांनी माथेरान नगर परिषदेच्या बीजे हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आले वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या सल्ल्यानुसार तीनही प्रवाशांना अधिक फरासाठी उल्हासनगर येथील सेंट्रल हॉस्पिटल येथे हलवण्यात आले नमस्कार मी सागर जोशी आज सकाळी 6:30 सुमारास नेरळवरून माथेरान प्रवास करत असताना ई रिक्षाने माथेरान येथे येत असताना माझ्या समोर चालक प्रशांत गायकवाड यांची रिक्षा ही माथेरानच्या दिशेला गेली त्यामध्ये तीन जण होते आणि आम्ही पुढे थोडंसं गेल्यावर एका अवघड वळणावर बघितलं तर चालक प्रशांत गायकवाड हा बाजूला तिथे धुक्यामध्ये उभा होता आणि जवळ गेलो बघितलं तर रिक्षा अतिशय चेपलेल्या होती त्या रिक्षावर मोठं झाड पडलेलं होतं त्याने आम्हाला सांगितलं रिक्षाच्या दिशेने जा तर आम्ही गेलो होतो आतमध्ये एक एक मनोजदादा जे आहेत ते बाहेर आलेले होते आणि प्रशांत गायकवाडने सांगितलं तिथे पंचिबाई आणि अजून एक महिला रिक्षामध्ये होता रिक्षाची अवस्था प्रचंड बिकट होती आम्ही रिक्षाचा हूड उचलून त्या दोघांना खेचून बाहेर काढले त्या दोघी गंभीर जखमी होत्या त्यानंतर चौघांनाही नगर परिषदेच्या इस्पितळात हलवण्यात आले आम्ही त्यांना मदत कार्य करून हलवले अतिशय दुर्दैवी घटना होती आता गंभीर असा अपघात होता आणि जर रस्ता वगैरे चांगला असता तर नक्कीच चालक प्रशांत ती रिक्षा बाहेर काढू शकत होता परंतु ही रिक्षाचा सगळ्यात कठीण वळण आहे तिकडनं रिक्षा काढणे खूप परिश्रमाचं काम असतं आणि अशा ठिकाणी आज हा गंभीर अपघात घडला मी प्रशांत गौतम गायकवाड रिक्षा चालक रिक्षा क्रमांक दहा आज सकाळी प्रवासी घेऊन दस्तुरीवरून मात्रांकडे निघालो असताना माझ्या गाडीवर एक मोठ झाड पडलं त्या झाड पडल्यामुळे मला फार दुखापत झाली व माझ्यासोबत माझे तीन प्रवासी त्यांनाही फार दुखापत झालेली आहे आणि त्या दुखापतीत माझ्या शरीराला खूप मार लागलेला आहे जर आज रस्ता चांगला असता तर हे झाड माझ्या रिक्षावर पडलं नसतं आणि ते झाड पडलं झालेले आपण पाहू शकता माझ्या इथे पायाला वगैरे मार लागलेले आहे माझ्या बॅकला मार लागलेले आहे शोल्डरला मार लागलेले आहे आणि माझ्यासोबत जे दोन प्रवासी होते त्यातील एक महिला होती महिलालाही खूप गंभीर दुखापत झालेली त्या पुरुषालाही खूप गंभीर दुखापत झालेली त्या कारणास्थ त्यांना पुढील दवाखान्यात नेण्यात आलेलं आहे